कोकणात परिवर्तन मरणोत्तर कार्य फोटोपूजनाने. दिनांक 12 जून 2025 रोजी गंगाबाई तुकाराम भोवड, गाव पुर्ये, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांचे मरणोत्तर कार्य फोटोपूजनाने करण्यात आले. त्यांचा मुलगा सुरेश तुकाराम भोवड, पुतणे वसंत भोवड, रमेश भोवड, दिलीप भोवड, त्यांच्या मुली सुरेखा सुरेश तरळ, चंद्रकला चंद्रकांत भोसले यांच्या उपस्थितीत पार पडला. हा उत्तर कार्याचा कार्यक्रम परिवर्तन चळवळीचे कोकणचे गाडगेबाबा प्रबोधनकार सन्माननीय मारुती काका जोशी यांचे सहकारी सत्यशोधक प्रवर्तक माननीय गणपत भाईजे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या कार्याला गावचे गावकर राजाराम भोवड, शांताराम भोवड, शंकर भोवड, अनिल भोवड, गंगाराम भोसले, नंदू भोसले, अनंत घाग, मनोहर पांगळे, चंद्रकांत भोसले, सामाजिक कार्यकर्ते संजय भोवड यांच्या पत्नी सुहासिनी भोवड उपस्थित होत्या. पुर्ये गावामध्ये परिवर्तन घडवून आणण्यामध्ये वसंत भोवड आणि त्यांचे सहकारी यांचा मोलाचा वाटा आहे.
पूजापाठ वगैरे, गृहप्रवेश असे जे काही आपल्याकडे धार्मिक विधी होतात, त्याच्यामध्ये इतर मंडळींवर आम्ही अवलंबून राहतो. इतर मंडळी आमच्याकडे येते आणि ती ते विधी करून जाते. परंतु मंडळी, हे करण्यामागे ज्या वाडवडिलांनी, ज्या पूर्वजांनी सुरुवात केली, त्याच्यामागे फार मोठा हेतू होता आणि तो समाजहिताचा हेतू होता. म्हणजे उदाहरणार्थ कुंभारांना आम्ही आमच्याकडे का बोलवलं असेल कार्याला, तर हे सगळे आमचे ओबीसी बांधव आहेत आणि ते मुळात सगळे कुणबीच, म्हणजे शेती करणारे. कुण म्हणजे मातीत, बी म्हणजे बियाणं, मातीत बी टाकून रुजवणारा तो कुणबी म्हणजे शेतकरी. तर प्रत्येक भावाला एक एक काम वाटून दिलं. मग कुंभाराला आमच्याकडे येणार का? त्याच्यात त्यांचा मडक्याचा कुंभ म्हणजे मडकं, मडकं घडवणार. आता पूर्वी आपल्याकडे 99% मडकी घागरीच असायच्या. ती आता भांडी मागे आपण बांधावर भरून ठेवतो पिशवीत, परंतु पूर्वी मडकीच असायची आणि ते मडकी पुरवणारा आमचा भाऊ कुंभार. तर त्याला त्या मडक्यावर तेवढ्याच व्यवसायावर त्याचा जर उपजीविका भागत नाही, म्हणून त्यांना आमच्याकडे एक आणखी काम दिलं की मग असं आमची दुःखद घटना घडली की तुम्ही यायचं आणि आमचं ते विधी करून जायचं, म्हणजे तुमच्या कुटुंबाला एक चार पाच भात काय असेल ते मिळेल. म्हणजे भात देण्याची प्रथा होती. म्हणजे लोहार असला तर आमचाच भाऊ, त्याला हत्याला पाजवायची, आमच्याकडून त्यांना धान्य घेऊन जायचं. केस कापायला असला आमचाच भाऊ, त्यांना आमचे केस कापायचे, आमच्याकडे त्यांनी धान्य द्यायचं. हे माझ्या कारकिर्दीत सुद्धा घडलं. म्हणजे आमच्या हा म्हणजे माझं वय वर्ष आता रनिंग 57 आहे. म्हणजे माझ्या जीवनामध्ये सुद्धा ह्या प्रथा मी सगळ्या पाहिलेल्या आहेत, देवाणघेवाण. हे बंधुभाव, तुम्ही 18 बलुतेदार 12 बलुतेदार जे आम्ही म्हणतो, परंतु ती ही प्रथा अतिशय चांगली, एकामेकाच्या जीवनावर अवलंबून राहणं, पडपावणे म्हणजे एकामेकाला आधार देणं, अशी आमची ही पद्धत होती. परंतु आज तो सगळा प्रत्येक ठिकाणी व्यवसाय व्हायला लागला. आज माणूस पैशाच्या पाठीमागे धावायला लागला. बंधुभाव जो होता तो संपत चालला. आज म्हणजे ही जी प्रथा होती ती जोडभाव होती, म्हणजे एकामेकाला सहकार्य, परोपकार आणि साधन, एकामेकाला साधन पुरवणे आणि त्याच्यातून प्रत्येकाचा उपजीविका. अन्नधान्याला पूर्वी जास्त महत्व होतं. आज पैशाच्या पाठी माणूस धावतोय आणि म्हणून ही प्रथा होती. परंतु आज तो व्यवसाय व्हायला लागला आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे माझ्या आतेच्या नवऱ्या म्हणजे मालकांचं म्हणजे नवऱ्याचं कार्य झालं दाबोल्यामध्ये, पिपलेवाडीमध्ये. म्हणजे त्या कुंभारांनी मांडणी केला नाही, सगळी मांडणी झाली. मग ते धक्क्यावर गेले बाहेर आणि गावकऱ्यांना बोलवलं, गावकरी या. तर ते दोन तीन गावकर गेले आणि मग तिथे जसे आम्ही त्याला बैलाचा व्यवहार ठरवतो, मग मालक सांगतो 10,000, आपण मागतो 5,000 वगैरे वगैरे. असे तरी तिथे बोली झाली. वरटावट करून ते 4,000वर, 4,500वर, सॉरी, ते आलं. मग वरटावट करून म्हणजे हे काय झाला? व्यवहार झाला, दलाली. इथं बंधुभाव नाही. म्हणजे आम्ही जाहीर बोलतो ना, मग त्याच्या कुंभारांपर्यंत जातात, तो पांडुरंग कुंभार आम्ही जास्त काही करत नाही, हरकत नाही. आमचं आम्ही काम करणार, आम्ही स्वावलंबी झालं पाहिजे, आमचा समाज स्वावलंबी झाला पाहिजे. म्हणून आमच्या त्या गावकरी परिषदेमध्ये आपली कामं आपण करूया ह्या विषयावर चर्चा झाली आणि निर्णय झाला की हे सगळं थांबलं पाहिजे. आपली कामं आपण काय करू नये? मग बौद्ध बांधव आपली कामं करतायत, मुसलमान मंडळी आपली कामं करतायत, कुंभार आपली कामं करतायत, ब्राह्मण समाज, आम्हालाच काय प्रॉब्लेम आहे? आम्ही कुणब्यांच का दुसरी इतर वाट बघित राहिलो, अवलंबून राहिलो? म्हणजे आता सुद्धा माझी वाट बघित राहिलं, मी राहायचीच नाही. आम्ही काय सांगितलं, ज्याची कामं त्यांनी तिथले तिथे करायची, स्वावलंबी, दुसऱ्यावर अवलंबून राहणे नाही. देणे घेण्याचे व्यवहार कमी करून टाकूया, कमी करूया. पैशाचा व्यवहार आहे तो थांबला पाहिजे आणि वेळही वाचला पाहिजे. आपण आपल्या समाजाची प्रगती कशी होईल? आपण ह्या प्रथा परंपरा ह्या जर जोपासत बसलो तर आजच्या जे धावत्या युगामध्ये, हे विज्ञान युग आहे, याच्यामध्ये आमच्या मुलांची कधी प्रगती होणार नाही. आपला कल फक्त परंपरेकडे आहे. पण आमच्या मुला दुसरा एखाद्याचा डॉक्टर झाला तर माझा मुलगा डॉक्टर व्हावा ह्याच्याकडे आमचं लक्ष नसतं. आम्ही फक्त त्या वार तिथी आहे ते बरोबर जपून ठेवतो. कालची मंडळी अशी परिस्थिती आहे, कालची वटसावित्रीच्या दिवशी म्हणजे जगद्गुरूंच्या भक्त मंडळी, सेवा करणाऱ्या मंडळींनी वडाच्या फांद्या एवढ्या करून आणल्या. प्रबोधन, मला काय म्हणायचं, प्रबोधन केलं जातं ना. जगद्गुरूंची मंडळी म्हणजे काय, जे साधू संत आहे, हे काय प्रबोधन करतात? अंधश्रद्धा मुक्त समाज करण्याचा वारकरी चळवळ ही चळवळ आहे. मी वारकऱ्यांनी अंधश्रद्धेवर वार करून सत्य सांगण्याचं काम समाजाला केलं. मग हे वडाच्या फांद्या अशा तोडून आणून त्याचा व्यापार केला, लोकांना घरोघरी वडाच्या फांद्या आणून दिल्या. म्हणजे मी जिथं काम करीत होतो तिथे तुळशीत आणून एक फांदी लावली. आता आम्ही ग्रामीण, आता इथे ग्रामीण भागामध्ये ती फांदी तोडली आणि आणून तुळशीत लावली. त्याच्यामध्ये मतलब काय? मुळात वडाची पूजा करणं, त्या वडाचं संरक्षण करणं. वडाच्या पत्रावळी आमच्या वडवडिलांनी जे केलं ते अडाणी होते, शिकलेले नव्हते असं आम्ही म्हणतो, अडाणी म्हणतो, पण ते विज्ञानवादी होते. वडाच्या पत्रावळीवर कायम जेवणाऱ्या माणसाला कधी टीबी होणार नाही. पिंपळाच्या पानावर जेवणाऱ्या माणसाला कधीही हृदयाचा आजार होणार नाही. पळशीच्या पानावर जेवणाऱ्या महिलांना कधी, महिलांचे जे प्रॉब्लेम आहे ते कधीच होणार नाही. म्हणजे हे आमच्या वडवडिलांनी झाडं जतन केली. मग ते सगळं त्याच्यावर मुंजा आहे, असं म्हणजे गिरा आहे. काय सांगितलं, त्या वडाला हात लावू नये, त्या झाडाचं संरक्षण व्हावं. आता आम्ही त्याची पूजा करतो श्रद्धेनं, पण ते हाणून त्याच्या तंगड्या तोडतो, त्याचं काय?
तर ही आमची, आम्ही आता शिकलेला समाज आमचा, ह्याच्यावर कधी आम्ही विचार करायला पाहिजे की नको? आम्ही अनेक वेळा इथे या ठिकाणी बोललो असेल, आमचा एवढा बहुसंख्य समाज आहे, आमच्या समाजाला राजकारणामध्ये अस्तित्व नाही, समाजकारणामध्ये आमचं अस्तित्व नाही, प्रशासनामध्ये आमचं अस्तित्व नाही. आम्ही कुठं, आम्ही फक्त काबड कष्ट करतो, पैरेपान मोलमजुरी करणं एवढाच आमचा उद्देश. एवढा बहुसंख्य समाज, आमचं कुठं अस्तित्वच नाही, आमचं कुठं वजनच नाही. त्याचं कारण काय? तर आम्ही फक्त ह्या मनुवादी परंपरेमध्ये जोखडाखाली आम्ही दबून बसलो. मी जसं हत्तीला लहानपणापासून हत्तीचं पिल्लू जर आम्ही पालन केलं तर आम्ही ठेवू तिथं राहते, ह्या टेबलाचं जर बांधून ठेवलं तरी राहणार. आम्ही या एवढ्या माणसाला सुद्धा हत्ती बदल का नाही बदला आणि धरायचं म्हटलं तर, पण पाळलेला जो हत्ती आहे त्याला आम्ही गुलाम बनवला, आमचा तो गुलाम आहे, म्हणून ते ह्या टेबलाला बांधून ठेवला तरी तिथे राहतो. तशी आमची अवस्था की आम्ही ह्या मनुवादामध्ये अडकलेलो आहोत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ह्यातून आमचा समाज बाहेर काढला पाहिजे, एकत्र आलं पाहिजे आणि समाज प्रबोधन झालं पाहिजे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे बाबासाहेबांनी जे आम्हाला मंत्र दिलाय, त्या मंत्र याचा अर्थ शिकवण दिली, त्या शिकवणीचा आपण जीवनात उपयोग केला पाहिजे. आज या ठिकाणी गंगाबाई तुकाराम भोवड यांचे सगळं ह्या परिवार, ह्या परिवारानं म्हणण्यापेक्षा ह्या वाडीनंच, आमच्या या समाज बांधवांनी, ह्या वाडीतील रहिवाशांनी हे कार्य स्वीकारलं. त्याबद्दल मी सर्वांना सत्यशोधक सिंह संस्कार समितीच्या वतीने धन्यवाद देतो. आणि ह्या ठिकाणी मला वाटतं, लोक म्हणतात की बोललं की कंटाळा येतो, पण कुंभार 3 वाजेपर्यंत वाडीत असतात. पण समाजाच्या हिताच्या काही गोष्टी असतील त्या ऐकण्याची गरज आहे, बोलण्याची गरज आहे. म्हणून मी या ठिकाणी अशी विनंती करेन की ह्या ठिकाणी वारकरी संप्रदाय असलेले आमचे जोगले बुवा, सॉरी, भोसले बुवा, ह्यांनी बोललंच पाहिजे. भोवड गुरुजींनी इथं 5 मिनिटं बोललंच पाहिजे. नाही बोललं तर मी पुन्हा येणार नाही. हा माझा व्यवसाय नाही, हे समाज परिवर्तन आहे. तुम्ही आपले विचार, अनुभव सांगितले पाहिजे, समाजाने ते ऐकले पाहिजे. समाजाने ऐकण्याची गरज आहे. इथं तरुण पिढी कधीच नसते. तरुण पिढीने ऐकणं गरजेचं आहे, कारण शिक्षणामध्ये ITI केलं की म्हणतात ITI काय करून उपयोग आहे? पण आज बघा, मोमेडियन मोठे झाले, श्रीमंत झाले, पण ते हार्डवर्क जे काम आहे ना, सगळे वर्कर ते त्यांचे आहे. आता करंजाच्या ITI मध्ये सगळे मोमेडियन मुलं आहेत. माझी पण मुलं त्या ठिकाणी दोन शिकली, तर त्यांच्यात काय शिकवतात? त्यांच्यात काय शिक्षण सगळीकडे सारखंच आहे. ITI मध्ये अनेक व्यावसायिक आहेत. ITI हे जागतिक लेवलचं शिक्षण आहे. जगात कुठेही जाऊन आपण नोकरी करू शकतो. म्हणून ITI सारखे अनेक ट्रेड आहेत. वेल्डर आहे, AC आहे, AC कुलिंगचा आहे, मोटर मेकॅनिक, डिझेल मेकॅनिक, अनेक ट्रेड आहेत. आमची मुलं का तिकडे जात नाही? फक्त कॉलेज करतो आपण. कॉलेज केलं पाहिजे. आमचा तहसीलदार झाला पाहिजे, कलेक्टर झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे, तलाठी झाला पाहिजे, ग्रामसेवक झाला पाहिजे. पण व्यवसायावर आमची सर्व मुलं वळली पाहिजे, गेली पाहिजे. म्हणून भोवड गुरुजींसारखे शिक्षक मुलांनी इथे प्रबोधन केलं पाहिजे, मार्गदर्शन मुलांना करावं, अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. या ठिकाणी मी विनंती केल्याप्रमाणे वारकरी म्हणजे आमची शिक्षक मंडळी.